जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं. जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. तीस ऑक्टोबर. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात, व्यवहार सांभाळून वागावे जगात. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती, भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती. भोगात नामाचे न व्हावे विस्मरण, याकरिता राखावे समाधान. देहाचे भोग देहाचे माथी, त्याची न मानावी खंती. विश्वास ठेवावा रामापायी, सर्व काही चांगले होऊन जाई. आपला भार घेतला रामाने, विश्वासाने सत्य मानणे खरे. सद्गुरु आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाण. जो जो प्रसंग येईल जैसा, तो तो सान्निध्य जाणावे रघुपतीचा. शरीर आहे दो दिवसाचे, वाया न जाऊ द्यावे साचे. रामकृपा त्याजसी होई, ज्याने नाव ठेवले हृदयी. मुखीनाम हृदयी राम, त्याने जोडला आत्माराम. गुरुचरणी ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने येत खास. जे जे होणार ते होतच जाते, विनाकारण मन कष्टी होते. माझे प्रपंची नाही सुखदुःख, असे ज्याने जाणले चित्ती, त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती.
ज्याने दिली रामाची संगती त्याचा विषाद न मानावा चित्ती. उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण, मुख्य करिता रामाची भक्ती, आपोआप गळते विषयाची आसक्ती. भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास, तो करतो तेच हिताचे मानावे खास. अंतकाळी भगवंताचे नाम त्याला करील माझे समान, हे भगवंताचे वचन जाण. त्याच्यावर ठेवावा विश्वास. म्हणून रामा वाचून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती. दुःख जाण्यास उपाय सांगती साधूजन, आसक्तीत न गुंतावे आपण. म्हणून सर्व काही करावे पण मीपणाने कोठे न राहावे. याला उपाय एकच जाण, सदा राखावे रामाचे अनुसंधान. कशातही नसावे आपलेपण. परिस्थिती निर्माण झाली, कालांतराने विलय पावली, म्हणून न मानावे कशाचे सुखदुःख. सर्वात रामाची जाणीव एक. वाचेने मौन, हृदयात रामाचे प्रेम, अखंड रामाचे अनुसंधान, याहून दुजे नाही साधन. हे मानावे प्रमाण. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास. वळण द्यावे व्यवहारास, साधन असावे काही असे ज्याने साध्याला सहज पोहोचावे. राम म्हणावा आपला, साधनातील साधनाचा लाभ झाला. शुद्ध असावे आचरण, पवित्र करावे मन, नामस्मरण ज्याच्या मुखी, रामकृपे तोच एक सुखी. एकच देव, एकच गुरु, एकच साधन, यावर ठेवता विश्वास, कृपा करील ईश्वर खास. आजचे बोधवचन, जेव्हा मनासकट देह केला अर्पण, मग मरणाच्या भयाचे काय कारण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे कपटा चरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. रघुरायाला तहान प्रेमाची. रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.